नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, थोड्याच वेळात दुपारी दोन नंतर या ठिकाणी राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळाचा प्रभाव आणखी जास्त वाढल्यामुळे राज्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज दहा ते बारा जिल्ह्यामध्ये पुढील दोन ते तीन तासामध्ये व दुपारी दोन नंतर या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, या ठिकाणी अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. तर जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, अकोला, खामगाव, चिखली या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस देखील पुढील दोन ते तीन तासामध्ये व दुपारी दोन नंतर पाहायला मिळतोय. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जामनेर, बुलढाणा, माटोळा या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पुढील दोन ते तीन तासामध्ये दुपारी दोन नंतर हा पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, या ठिकाणी वाशिम, अकोला, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, हिंगोली, परभणी या सर्व जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तुरळक भागामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासह मित्रांनो मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील दोन ते तीन तासामध्ये दुपारी दोन नंतर पाहायला मिळते. या ठिकाणी केज, कळंब, चौसाळा, बीड, माजलगाव, गेवराई, परळी तसेच या ठिकाणी धाराशिव, बार्शी, तुळजापूर, वैराग, निलंगा, लातूर, औसा, उदगीर, अहमदपूर या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता पाहायला मिळते. सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सांगोला, अकलूज, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर पाहायला मिळते. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आज पाऊस हा वादळी वाऱ्यासह पाहायला मिळणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या तीनही जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. कराड, विटा, तासगाव या ठिकाणी सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दुपारी दोन नंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वडूज, विटा, जत या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा भाग बदलत तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. कोकणपट्टीमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी तसेच विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुढील दोन ते तीन तासामध्ये पाहायला मिळते. तर तसेच मित्रांनो जळगाव, नाशिक, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहता ते लोकेशन देखील कमेंटमध्ये सांगा व पावसाच्या अशाच प्रकारच्या ताज्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.